नमस्कार, तर बघूयात शेतकऱ्यांसाठी टॉक ट्वेंटी फोर न्यूज महत्त्वाच्या बातम्या. पहिली महत्त्वाची बातमी आहे, त्याआधी सर्वांनी जे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. नाशिक जिल्ह्यात सत्तर टक्के शेतकऱ्यांचे ई के वाय सी बाकी आहे. पी एम किसानचा हप्ता मिळणार कसा? तर बऱ्याच शेतकऱ्यांचे जे ई के वाय सी बाकी आहे त्यांनी लवकरात लवकर करून घ्या, तर तुम्हाला जे आहे पुढचा हप्ता मिळेल. यानंतर भारतातून रोज किमान अठरा अठराशे टन कांद्याची तस्करी होत आहे. निर्यात बंदीमुळे स्पर्धक देशांना फायदा सध्या या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मराठवाड्यात ज्वारी काढण्याला वेग. काही शेतकऱ्यांचा म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर जे आहे माणसं कामाला मिळेना, त्यामुळे मोठ्या प्रकारे जे आहे शेतकऱ्यांच्या ठिकाणी नुकसान आहे. यानंतर तुकोबांनी शेतकऱ्यांचा आदर्श घेण्याचं आवर्जून सांगितलं. म्हणजे तुकोबा महाराज म्हटले होते की शेतकऱ्यांचा आदर्श सर्वांनी घेतला पाहिजे. यानंतर पुढची महत्त्वाची बातमी, आज दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी रास लासलगाव बाजार समितीत सकाळच्या सत्रात लाल कांद्याची आठ हजार आठशे एक्क्याण्णव क्विंटल आवक आलेली आहे. यानं कमीत कमी सातशे तर जास्तीत जास्त बाराशे रुपये.